कांदा धोरण ठरवण्यासाठी सरकारनं एकोणीस सदस्यांची समिती नेमली आहे. Pasha Patel यांच्या अध्यक्षतेखाली समितीचं खरं तर गठन करण्यात आलेलं आहे. Pasha Patel राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष असून कांदा दरामधील चढ उतारानं खरं तर शेतकरी व व्यापाऱ्यांचं नुकसान होतंय. किंमत स्थिरीकरण, साठवणूक विस्तार, निर्यातीस प्रोत्साहन देणारे धोरण तयार करण्याचे आदेश देण्यात आलेत. कांदा उत्पादनात देशात महाराष्ट्राचा चौतीस टक्के वाटा आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास देशाचे एकूण चौतीस टक्के कांदा महाराष्ट्रामध्ये पिकतो आणि निर्यातीमध्ये एकूण देशामधून जेवढा कांदा निर्यात होतो त्याच्यापैकी चाळीस टक्के कांदा हा एकट्या महाराष्ट्रातून जातो. आणि या संदर्भामध्ये आयात निर्यात धोरण असो, साठवणूक असो, उत्पादकता असो आणि बाकीचे सगळ्याच कांद्याशी संबंधित जेवढे विषय आहेत त्या सगळ्याचा अभ्यास करून सहा महिन्याच्या आत आम्हाला राज्य सरकारला एक रिपोर्ट सादर करायचा आहे. त्यासाठी एकोणीस लोकांचं सदस्य, माझ्यासोबत एकोणीस लोक आहेत, या सगळ्या लोकांना एकत्रित करून ही समिती अभ्यास करणार आहे आणि सहा महिन्यामध्ये आम्ही रिपोर्ट सादर करणार आहोत.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.